नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation ह्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ जाळीदार डोसे आणि तेही कापसासारखे मऊ लुसलुशीत आहेत. रंग खूप छान आलाय आणि अवघ्या 15 ते 20 मिनिटात डोसे आपण बनवू शकतो. इतके झटपट होतात. डोशासोबत मस्त चटपटीत पुदिना चटणी ही आज आपण बनवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीज पाहायला मिळतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी एका भांड्यामध्ये एक वाटी पोहे, मी येथे साधेच पोहे घेतले, जे आपण कांद्या पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. आता हे पोहे छान धुवून घेऊया. पोहे पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. आपण पोहे स्वच्छ धुवून त्यातील सर्व पाणी काढून टाकले आहे. आता यामध्ये पोहे घेतलेल्या वाटीनेच एक वाटी रवा घेऊया आणि त्याच वाटीने दहीसुद्धा घेऊया. यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ घालूया. आपण पोहे, रवा आणि दही ज्या वाटीने घेतले त्याच वाटीने पाणीसुद्धा घेऊयात. पाणीसुद्धा एकच वाटी घ्यायचे आणि हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे. रवासुद्धा नेहमीचा शिरा किंवा उपमा बनवतो तोच रवा आहे, म्हणजे रवा बारीक किंवा मोठा कोणताही वापरू शकता. तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो तुम्ही वापरू शकता. तिन्ही साहित्याचे प्रमाण समान घ्यायचे, म्हणजे पोहे, रवा, दही तिन्ही समप्रमाणात घ्यायचे. हे सर्व मिक्स झाले की आपण हे 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. त्यासाठी यावर झाकण ठेवूया, म्हणजे पोहे रवा छान मिक्स होतील. तोपर्यंत डोसासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खोबरे घेऊया. ओले खोबरे असले तरी चालेल. 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, 4 हिरवी मिरची, मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धी वाटी पुदिना, 1 इंच आले, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, 2 चमचे दही घालायचे. दहीच्या ऐवजी लिंबूही वापरू शकता. आणि थोडेसे पाणी घालून छान असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे बघा किती छान असे बारीक झालेले आहे. मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची आपली चटणी तयार आहे. याला आता आपण फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी येथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालूयात. तेल छान असे गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आणि 1 चमचा जिरे. कढीपत्ता घालायचा, पण त्याआधी आपण गॅस बंद करूयात आणि वरून थोडासा कढीपत्ता घालूयात. आता ही तयार केलेली फोडणी या चटणीमध्ये ओतूयात. ही फोडणी चटणीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. मस्त अशी आंबट तिखट गोड चवीची आपली चटणी तयार आहे. आता पोहे आणि रवा छान असे 15 मिनिटं भिजून झालेले आहे. मस्त असे भिजले आहे. सर्व पाणी रव्याने आणि पोह्याने शोषून घेतलेले आहे. आता हे मिश्रण पहिल्यापेक्षा जास्त घट्ट झालेले आहे.
आता हे मिश्रण थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. हे मिश्रण मी 2 बॅचमध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. महत्त्वाचे म्हणजे पाणी योग्य प्रमाणात घालून मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचे. आपण मिश्रण ज्या वाटीने घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी पाणी घालूया. पहा, आपले मिश्रण बारीक करून झालेले आहे. खूप असे पातळही नाही, फार असे घट्टही नाही. पहा, तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. पहा, आपली दुसरी बॅचही मिक्सरमधून बारीक करून झालेले आहे. मिश्रण बारीक करून झाले की यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. सोड्याच्या ऐवजी इनोचाही वापर करू शकता. सोडा छान ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. छान असे 2 मिनटं मिक्स करून घ्यायचे. 2 मिनटं छान असे फेटल्यानंतर मिश्रण हलके होते, त्यामुळे डोशाला छान अशी जाळी पडते. मिश्रण फेटून झाले की हलके झाले आहे. आता याचे आपण डोसे बनवूया. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छान असा गरम झाला की गॅस कमी करायचा. यावर डोस्याचे मिश्रण सोडायचे. डोश्याचे मिश्रण तव्यावर पसरल्यावर याला तेल, तूप, बटर काहीच लावायची गरज नाही. अर्धाभर मिनिट झाला की डोश्याला छान अशी जाळी पडायला सुरुवात होते. पहा, मस्त अशी डोश्याला जाळी पडत आहे. तव्यामध्ये डोश्याचे मिश्रण सोडले की गॅस एकदम कमी करायचा, कारण आपण जे डोसे बनवले आहेत ते पोह्याचा वापर करून बनवलेले आहेत. त्यामुळं जर आपण गॅस मोठा ठेवला तर काळपट कलर येऊ शकतो, म्हणून कमी गॅसवर डोसे तयार करायचे. आता आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. मी इथे आणखीन एक तव्यावरती डोसा सोडून दाखवते. डोसा हा एकाच बाजूने भाजून घ्यायचा आहे, दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची गरज नाही. छान असा डोसा आपल्याला तयार झालेला आहे. मस्त अशी जाळी तयार झालेली आहे. आता आपण हा काढून घेऊयात. असेच सर्व डोसे आपण तयार करणार आहोत. यामध्ये आपण दही वापरल्यामुळे डोसे एकदम जाळीदार होतात. आपण तांदूळ किंवा डाळ याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपण पोह्याचा वापर करून मस्त असे जाळीदार आपले डोसे तयार झालेले आहेत. नेहमीच नाश्त्यासाठी पोहे आणि उपमा खायचा कंटाळा आला की पण आपण त्याच पोह्याचा आणि रव्याचा वापर करून अशा पद्धतीने जाळीदार डोसे तयार करू शकतो. घरच्या साहित्यात आणि कमी वेळेत आपला पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. झणझणीत, चमचमीत, चटपटीत रेसिपीसाठी bright Foods And Creation ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करा. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.